जबरदस्त मोठी वाम सापडली इथं. जबरदस्त आजच्याला मजा येणार आहे बघा. तर बघा आता वांबी सुद्धा टाकून घेतली. तर चला परत एकदा येऊन पोहोचलोय जबरदस्त अशा लोकेशन वरती. बघू शकताय सगळं मग एकदम माळमाळ आहेत आणि त्याच्यातनंच नदी आहे, इंद्रायणी नदी. आपण एकदम लांब आलोय आपल्या घरापासून जवळजवळ 10 ते 15 किलोमीटरवर लांब आलोय. आणि इकडं जाळे लावल्यात काल संध्याकाळी, एकदम बारखानले जाळे लावल्यात. आणि या साईडला मग मोठे मासे नसतातच, कारण तर इकडे एकदम उथळ नदी आहे या साईडला, उथळ नदी आहे तर बारीक बारीक मासेच आणि खास करून तर वांबीच असतात ह्या साईडला. मग दगड आहेत सगळ्या पाण्यात ना, असं दगड आहेत, खडक भाग आहे या साईडला नदीमध्ये, तर त्याच्यावरती दगडींमध्ये वांबी असतात आणि एकदम स्वच्छ पाणी, जबरदस्त मजा येणार आहे या साईडला. फक्त आपल्याला मासे भेटायला पाहिजे आणि मासे जर भेटले तर आपल्याला ह्या साईडने मग जायला सुद्धा जमन मार्केटला. आणि बघू किती काय कसे मासे सापडतात. कालवण सुद्धा बनवायचं आपल्याला माशांचंच. बघू आपल्याला कंचे मासे भेटतात. तर चला जाऊ पलीकडच्या साईडला. आणि नदी बघा किती उतळ आहे या साईडला, अशी धार आहे आणि जबरदस्त मजाच येते या साईडला. आणि अजून तर मरळीचा सीजन नाही आहे, कारण तर ह्या साईडला आपण मरळी सुद्धा पकडायला येतोय आणि या साईडला मरळी सुद्धा भेटतात. तर चला चहा सुद्धा ठेवून घेतलाय पिंक. चहा प्यायल्याच्या नंतर लगेच जाळी सुद्धा काढायला जायला लागणार आहे. जाळी पहिले काढून घेऊ, मासे कसे काय भेटतात आपल्याला. त्याच्यानंतर आपल्याला पुढचे जे काय प्लॅन आहेत कालवणाचे ते करता येते, नाहीतर जर मासे नाही भेटले तर आपल्याला एखाद्या वेळेस घरी सुद्धा जायला लागणार आहे. पण मासे तर भेटणारच आहे, थोडेफार तरी भेटतीलच, पण मासे भेटले तर रेसिपी बनवायला सुद्धा मजा येईल या साईडला. कालवण माशाचं आणि भात संग असणार आहे. तर बघू थोड्या वेळाने मासे भेटल्याच्या नंतर दाखवतोच. पहिले चहा तर घेऊ पिऊन आपण.
तर चला आता चहा पिऊन घेतो पाटक्याने.
धूर लाग पखापार.
तर चला सगळे कपडे चेंज करून झालेत आणि आता इतक्यातच पाण्यामध्ये सुद्धा उतरायचं. आता जाऊ त्या साईडला आणि त्या साईडने जाळी काढ.
मासे किती भेटलेत काय माहिती, थोडे दिसतात.
तर मासे तर जास्त नाही सापडले, पण मासे एकदम भारी सापडलेले आहेत. वांबी सापडलेत मेन म्हणजे बघा. तर आजच्याला जबरदस्त वांबीचंच कालवण बनवू आपण या साईडला. बघा थोडेच मासे भेटलेत, पण बघा एकदम भारी मासे या साईडचे बघा. तर चला अजून सुद्धा निम्मी जाळी राहिल्या तिकडं, ते आता घेतो काढून, मग थोड्याच वेळात आपण कालवण सुद्धा बनवू. बघा आणि या साईडला आपण आलोय वांबीसाठीच मेन म्हणजे. ही अशी शेवाळ आहे ना, ही याच्यामध्येच वांबे असतात अशा शेवाळेमध्ये या साईडला मग. तर चला आता दुसऱ्या डोहामध्ये आलोय, ते बाकीचे ह्याच्यात जाळे लावलेले इथं आणि बाकीचे खालच्या बाजूला ते तर झाल्यात. आता इथं थोडे राहिल्यात, म्हणजे 2 जाळे असतील याच्यात. बघू आता त्याला किती मासे सापडतात. गावरान झिंग्या सुद्धा आहे याच्यामध्ये, दगडींलाच बसलेल्या.
बरं त्या सापडत नाही.
दाखव बरं एखादी दाखव. केलं सापडली एक गावरान झिंगे,
बघा किती मोठे आहे.
मग नदीची गावरान झिंगे त्याच्यामुळे इतकीच असते ती.
आणि जवळच जे जाळी काढतात बघा.
वाम बघा किती
वाम बघा किती मोठे आहे.
आत्ताशे पहिल्यांदा एकच नंबर वाम सापडलेले आहे बघा, जबरदस्त. लय मोठे पण बघा जिवंत आहे. आणि इकडे खेकडीने बघा काय आहे कराडले बघा खेकडी. जबरदस्त मोठी वाम सापडली इथं शेजारीच. कारण तर दगडी बघा, दगडींमध्ये वांबी असतात म्हणजे असतात बघा.
अर्धा किलोची असन एक.
आणि हे वरती काटे सुद्धा असं लावते ते, जर जाळ्यात ना असं काढायला गेलं ना काटे सुद्धा लावते ते. तर चला एक तर सापडले एकदम मोठ्या साईजची वाम. चालत बघा जवळच दगडीमध्ये सुद्धा. एक तर जाळ झालंय काढून, आता एवढं एकच राहिलंय म्हणजे झालंच.
खेकड सुद्धा सापडली बघा जाळ्याला दोन.
दोन आहेत बघा परत दुसरी
परत सापडले ना. चूल पेटवली मी आता. आता मी तांदूळ धुवून आणते. किती आणल्यात खेकडी?
खेकडे बरेच सापडलेत, जास्त मोठे पण नाही आणि एकदम मीडियम साईज, कारण तर या साईजच्या या साईडला खेकडे भेटतात, म्हणजे सगळ्या मोठी नसतीच हीच खेकड. जर खेकडे सापडल्या तर जाळ पण तोडतात ते आणि मासे सुद्धा खाऊन टाकतात, तर मासे पण कमी मग होते सापडतात. बरेच मासे पण खेकड्यांनी खाऊन टाक, वांबी सुद्धा भरपूर भेटल्या असत्या बघा. तरी मग ही साईज या साईडची बघा खेकड कशी आहे. याच्यापेक्षा जास्त मोठं काही भेटत नाही, भेटली तर अचानकच एखादा अर्धे, जास्त काही भेटत. तर आता झालंय सगळे जाळे काढून झाल्यात आणि आता बाहेर सुद्धा निघालोय. तर इथं भात शिजतोय आता आणि आता आपण वांबी सुद्धा काढू त्याच्यातल्या जिवंत डायरेक्ट कालवणाला. जास्त तर आपल्याला काही लागायचं नाही, दोघंच आहेत म्हणल्यावर 2-3 काढू आपण वांबी. आणि वांबींची आज जबरदस्त रेसिपी असणार आहे, बघू काय कसं होतंय. मग हे नदीवरती कधीच आम्ही बनवले नाही वांबी, पहिल्यांदाच बनवतोय वांबी नदीवरती डायरेक्ट. घरी तर बऱ्याचशा वेळा बनवल्यात पण नदीवरती कधीच नाही अजूनपर्यंत. तर आजच्याला वांबी सुद्धा भेटल्यात, रेसिपी सुद्धा बनवायची आपल्याला आजच्याला वांबींची. तर बघा असं मग काठी एक रवली आणि त्याला गांजो बांधलेला आहे, कारण तर असा दगडींना खेटला ना गांजवा लगेचच खेकडी सुद्धा येते आणि करडतात त्या गांजवाचं कापड, मग निघून सुद्धा जातात मासे. त्याच्यामुळे या साईडला मग खेकडी पण भरपूर आहेत, त्याच्यामुळे असं ठेवलंय. आणि वांबी सुद्धा आता काढायला थोडं अवघडच होणार आहे, इथनं सटकणार आहे. तर आपण डायरेक्ट गांजो एखाद्या वेळेस बाहेरच काढू, इथं घेऊ आणि इथं मग वांबी काढू आणि परत ठेवू बाकीचे मासे जिवंतच.
मळे सुद्धा आहेत बारीक बारीक मस्त, पण आजच्याला आपण वांबीचाच बनवू डायरेक्ट. बघा एकदम जिवंत. 2-3 बास होते ना, किती काढायच्या?
हा. 3 काढा.
दोनच भरपूर होते ना एखाद्या वेळेस आपल्याला. बास झालं ना.
हा.
बघा कशा मस्त दिसतात ना. चला हे आता ठेवून घेऊ पाटक्याने. वांबी सुद्धा आता साफ करून घेते पिंकी, आणि आता झाल्यातच जबरदस्त. आजच्याला मजा येणार आहे बघा. तर आता जितक्यातच मासे काढल्यात पाण्यातनं वांबी, चिकटपणा काही गेला नाही त्यांचा बघा. इतक्या जवळजवळ किती असते ना, अर्धा किलो.
हा.
3 वांबी काढलेले आपण आणि आजच्याला अर्धा किलो वांबी झाल्या सगळ्या बघा.
इकडे धुवायला.
लमदर सुद्धा आणलंय संग, कारण तर ह्या साईडला मग मरळी सुद्धा आहेत, तर मरळ दिसली तर आपल्याला भेटू शकते या साईडला. मग मोठी तर नसते मरळ, अर्धा किलो 1 किलो कीच असते या साईडची मरळ. तर बघू आता आपण एखाद खेकड बारकं खेकडीचं पिल्लू पकडू आणि तयारीमध्ये थांबू, तरी सुद्धा अचानक मरळ दिसली तर आपण पकडू. तोपर्यंत पिंकी कालवण सुद्धा बनवते या साईडला वांबीचं बघा. तेल सांडलेलं काय,
हा, तेल फुटलंय वाटतं. हे बघा एवढं सांडलं तेल.
कारण तर मिरच्या सुद्धा मग तेलामध्ये झाल्यात ना.
हम्म.
भात सुद्धा बघा झालाय, तर मोठे मोठे पीस पडल्यात वांबीचे. 2 खेकडीचं पिल्लं सुद्धा पकडून घेतल्यात आणि खेकडींचं तर काही कमी नाही या साईडला बघा. तर बघू आता तयारीमध्ये थांबतो, जर मरळ कुठं दिसले आपल्याला तर पकडू शकतो आपण लगेच. तर बघू शकताय पिंकीची आता चालली तयारी, कालवण बनवते.
सगळे तेलाने भिजून गेले ते मिरच्या.
बघा सगळे मसाले सुद्धा टाकून झालेत ना, का अजून आहेत?
आहे ना अजून थोडी थोडी आहे.
बघा हे सगळे मग मिक्स केलंय पिंकीने, मिरच्या कोथिंबीर सगळं मग आता पहिलंच टाकून घेतलंय. तर बघा आता वांबी सुद्धा टाकून घेतल्यात, वांबीचे पीस. आणि पहिल्यांदाच असणार आहे नदीवरतीच वांबीचं कालवण. बघा त्याच्यामध्ये पाणी सुद्धा जास्त टाकायला नाही लागणार आहे. बघा किती वांबे आहेत बघा, अर्धा किलोच्या वरती सुद्धा एखाद्या वेळेस असतील. बघा इतके पीस पाडल्यात आणि आता मसाला लागलाय.
इथं पाणी घेऊन येते थोडस त्याच्यात वाटायला. जरा होतं थोडस पाणी त्याच्यात नाही आणते तोवर.
बघ
होतं.
बस का,
सगळं होतं ना ते शिजायला पाहिजे ना. भारी दिसतंय आता. खाली पडन तर.
सांडायला नको ना आता आखी मेहनत जायची वाया. तर दाखवतोच आता तुम्हाला थोड्या वेळातच. जबरदस्त असणार आहे कालवण आजचं. आता झालंयच आणि आता उतरून घ्यायचंय ते. उतर बरं. तर बघू शकताय उतरून सुद्धा घेतलंय कालवण. आणि बघा कलर बघा त्याचा जबरदस्त. आणि आजच्याला वांबीचं कालवण असणार आहे. म्हणजे झालंय सुद्धा. बघा तुम्हाला पीस दाखवतो, दाखव बरं. बघा पहिल्यांदा नदीवरती वांबीचं कालवण कालवण सुद्धा झालंय आणि आता उतरून सुद्धा घेतलंय. आता बसतो जेवायला इथंच. आणि बघा दगडे दगडे सगळ्या, एखादे सपाट दगड बघून बसायचं आपल्याला. इथं तर आहे जागा, ह्याच्यावरती सुद्धा आहे, पण इथंच बसतो खाली. आणि तो पिंके
मी इथंच बसते.
बघा जागा कसा मस्त जागा आहे इथं, जागा सुद्धा बसायला. बघा दगड कसे,
दूर लागत तुला तर.
दूर तर लागतंयच. ते काढ ना, काढ ते, धूर लागतंय ना, काढ सरपण.
हं?
मग धूर लागायचं नाही, थोडंच दे मग, जास्त नाही, नंतरून घेता ना परत.
एवढं? हां, देऊ का अजून?
वांबी सुद्धा मेन मग आपल्या साईडला भेटतच नाही, तर मग खायला सुद्धा पीस वांबीचा
गरम आहे.
एकदम भाजतंय सुद्धा, एकदम भात पण गरम, कालवण पण गरम. तर चला आता मी सुरुवात करतो, जेवायला बसलोयच.
बराचसा उशीर पण झालाय, जाळे काढल्यात आणि त्याच्यानंतर मासे सुद्धा काढून झाल्यात. आणि आता डायरेक्ट माशाचं मग वांबीचं कालवण जेवायला तर मजाच येते अशा ठिकाणावरती. नुसतं दगड आहेत बघा. वांबीचे पीस एकदम कडकच होत्यात जबरदस्त. तर अशा ठिकाणी मग बसायलाही जागा नाही, त्याच्यामुळे कसं तरी बसलोय, कारण तर इथं तरी मस्त जागा आहे दगड, बाकी साईडला नाही.
त्यांना दिलंय आता वाढून, आता मी पण जेवायला बसणार आहे. हो का, मी पण घेतलंय वाढून. तर मी सुरुवात करणार आहे खायला.
तर बघू शकताय सगळं आमचं उरकलंय आणि आता निघालोय घरी. तर आता मासे काढून घेऊ इतक्यातच. धर पिशवी. तर आता ही सुद्धा एक पिशवी आहे, जाळे ह्याच्यात मध्ये, आणि अजून सुद्धा तिकडं सुद्धा मग एक ठेवलेले आहे. तर भरपूर वजन आहे आणि गाडी डायरेक्ट इथं वरती वरच्या बाजूला लावलेले आहे. तर आता बराच उशीर लागणार आहे ते जाळे घेण्यासाठी, कारण तर असे एकदम चढ भाग आहे, आता चढायला लागणार आहे. बघा थोडेच मासे आणि त्याला वजन बघा किती वाढलेलं आहे. इथं सुद्धा एक ही पिशवी ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये जाळे आहे आणि ही एक. तर आता अजून सुद्धा बऱ्याचशा वरती जायचं आहे. ती बारकी आणि ही एक मी दोन घेतो आणि एक पिंकी देतो. घे चल.
मी घेणार आहे.
तर चला आता निघालोय. तर या दोन मी घेतोय.
एकच जाळ पकड चढ ना.
आणि किलो. तर फायनली येऊन पोहोचलोय गाडीपाशी. तर होतच तितकं. नदी बघा किती लांब दिसते, सगळे धसार आहे या साईडला आणि जबरदस्त उंच जागा आहे.
तर गाडी तर तिकडे काही जात नाही. तर आता गाडीपाशी येऊन पोहोचलोय, तर जाळी लावून घेतो पटक्याने आणि आपल्याला डायरेक्ट घरी जायला लागणार आहे. कारण तर थोडे सापडल्यात, वेगवेगळे मासे सापडल्यात, मळे मासे आणि वांबे आणि शिंगटे सुद्धा आहेत त्याच्यामध्ये थोडेफार. तर चला आता निघालेलो आहे घरी. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.